प्रेक्षक हो नमस्कार. लोणी काळभोर या गावामध्ये दोन ग्रामपंचायतीमध्ये वाद निर्माण झालाय. तो कोणता वाद निर्माण झालाय? आज आपल्यासोबत आहेत ग्रामपंचायत सदस्य भरत काळभोर, यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्ते, मी भरत काळभोर, ग्रामपंचायत सदस्य, लोणी काळभोर. खरं तर दोन दिवसापूर्वी सोशल मीडियावरती एक बातमी पाहायला मिळाली आणि त्यामध्ये असा उल्लेख करण्यात आला की लोणी काळभोर पालखी तळामध्ये संनियंत्रण समिती स्थापन करण्यात आली आणि कदमवाकवस्ती ग्रामपंचायत आणि लोणी काळभोर ग्रामपंचायत, खरं तर लोणी काळभोर गाव हे पूर्ण कदमवाकवस्ती आणि लोणी काळभोर हे एकच गाव असून साधारणतः एकोणीसशे सत्तरच्या आसपास ग्रामपंचायतीचा परिसर वाढल्याने कदमवाकवस्ती ग्रामपंचायत ही लोणी काळभोरमधून वेगळी करण्यात आली आणि आजही लोणी काळभोर आणि कदमवाकवस्ती हे गाव एकच असून खरं तर ह्या पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणावरनं ह्या ठिकाणी नियंत्रण समिती जी स्थापन करण्यात आली आणि त्यामध्ये काही ग्रामस्थांनी असं म्हणण्यात आलं की या ठिकाणी दुसऱ्या गावचे नागरिक त्या ठिकाणी त्या समितीवरती घेण्यात आलेले आहेत. खरं तर दुसरं गाव म्हणजे या ठिकाणी कदमवाकवस्ती आणि लोणी काळभोर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे पोलीस पाटील, ग्रामसेवक आणि तलाठी भाऊसाहेब आणि कोतवाल यांचा यामध्ये समावेश दिसून येत असताना जर कदम वाकवस्तीचे नागरिक म्हणत असतील लोणी काळभोर हे दुसरं गाव आहे, तर लोणी काळभोर गावामध्ये कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीच्या जलजीवन पाण्याच्या स्कीमसाठी जर तुम्हाला लोणी काळभोर हद्दीमध्ये पाण्याची जागा चालत असेल तर तुम्हाला लोणी काळभोर कदम वाकवस्तीच्या पालखी तळाच्या संनियंत्रण समितीवरती लोणी काळभोरच्या सरपंचाचं, उपसरपंचाचं नाव आल्यानंतर तुम्ही जर एवढा आक्रोश निर्माण करत असताल तर नक्की आम्हाला सुद्धा कळलं पाहिजे, आम्हाला याचं लेखी उत्तर मिळालं पाहिजे की तुमचं लोणी काळभोर आणि कदमवाकवस्ती हे वेगवेगळं गाव आहे. जर तुमच्याकडनं तसं लेखी आम्हाला पत्र मिळालं, जर आमची दोन गावं आपली वेगळी आहेत, तर आम्हाला त्याच्यावरती नक्की पुढील ॲक्शन घेण्यासाठी पण सोपं जाईल. आणि हे जे बोललेले नागरिक आहेत त्यांचा बोलवता धनी कोण आहे आणि ह्यांना कशासाठी एका गावामध्ये फूट पाडवून दोन गावं निर्माण करायची आहेत ह्याचं पण आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे. खरं तर आज पण आम्ही लोणी काळभोर आणि कदमवाकवस्ती हे एकच गाव मानतो. आमचा आठवडे बाजार एकच आहे लोणी काळभोरचा, त्याचप्रमाणे मशानभूमी दोन्ही ग्रामपंचायतीची एकच आहे, गावची यात्रा सुद्धा एकच भरली जाते. आणि ह्या एक दिवसाच्या पालखीच्या मुक्कामासाठी तुम्ही लोणी काळभोरच्या सरपंचांचा आणि उपसरपंचांचा त्या नियंत्रण समितीत समावेश केल्याने तुम्ही एवढा आक्रोश करून या ठिकाणी जर गावचा अपमान केला करणार असताल तर तो आम्ही लोणी काळभोरचा एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून तो आम्ही सहन करणार नाही.
आज आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.